जिन्होंने मुझे हल्के में लिया है, मैं एक कार्यकर्ता हूँ, सामान्य कार्यकर्ता हूँ, लेकिन बाला साहब और दिघे साहब का कार्यकर्ता हूँ, ये समझ के मुझे सबने लेना चाहिए. और इसलिए जब हल्के में लिया तो दो हज़ार बाईस में टांगा पलटी कर दिया और इसलिए मुझे हल्के में मत लेना, ये इशारा जिनको समझना है वो समझ ले. महादजी शिंदे राष्ट्र गौरव पुरस्कार मेरे जैसे कार्यकर्ताओं को दिया गया, उस पर भी कितनी जलन हो गई, कितने जलोगे, कितने जलोगे, एक दिन तो जलकर खाक हो जाओगे.
अ, चार सायंकाळी चार वाजता मोठे पक्षप्रवेश आहे पूर्व विदर्भातले, कसं बघता याच्याकडे?
आज विदर्भ दौऱ्यावर आपल्या इथल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मेळावा आयोजित केलाय, त्याला मी जातोय. खरं म्हणजे निवडणुकीत मी इकडे प्रचाराला आलो होतो आणि तेव्हा मी सांगितलं होतं की आमच्या उमेदवारांना महायुतीच्या निवडून द्या आणि मग निवडून आल्यावर गुलाल उधळायला आणि आपले आभार मानायला मी येईन. त्याप्रमाणे या जनतेचे आभार मानण्यासाठी मी इकडे आलेलो आहे. खरं या सर्व महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने महायुतीला लँडस्लाईड मॅन्डेट दिलं, काम करणाऱ्या लोकांना सत्ता दिली आणि त्यामुळे आणखी आमची जबाबदारी वाढलेली आहे. म्हणून आता त्यांचे आभार मानायला मी या भागात आलो.
तुम्ही आज आज पक्ष
कोस्टल रोडवर जे पॅचेस पडलेले आहेत त्याची दखल पंतप्रधान कार्यालयानं घेतलेली आहे आणि मुख्य सचिवांना निर्देश दिलेला आहे. तुम्ही मुख्य.
बिलकुल यामध्ये मी स्वतः लक्ष घालीन आणि मुंबईच्या महापा महापालिका आयुक्तांशी देखील मी स्वतः बोललोय आणि त्यांना या संदर्भात गांभीर्याने घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
तुम्हाला धमकी आल्यानंतर श्वेता महाले यांना सुद्धा धमकी आलेली आहे, कसं बघता एकूणच याच्याकडे?
खरं म्हणजे धमक्या या मला यापूर्वी देखील अनेक वेळा आल्या होत्या. म्हणजे अगदी मी जेव्हा शाखा प्रमुख होतो तेव्हा आमचे आनंद दिघे साहेब होते, त्यावेळेस देखील लेडीज बार बंद केले त्या काळात, त्यावेळेस देखील खूप धमक्या आल्या, ठार मारण्याच्या धमक्या आल्या आणि अनेक प्रयत्नही झाले, परंतु मी कधी घाबरलो नाही. गड गडचिरोलीचा मी पालकमंत्री होतो त्यावेळेस देखील नक्षलवाद्यांनी देखील मला धमक्या दिल्या, परंतु त्यांच्या धमक्यांना मी कधीच भीक घातली नाही आणि आपल्या गडचिरोलीच्या पोलिसांनी अतिशय चांगलं काम केलं नक्षलवाद संपवण्यासाठी. त्याचबरोबर गडचिरोलीमध्ये पहिला प्रकल्प सुरू करण्याचं काम या ठिकाणी मी केलं सुरजागडमध्ये आणि त्यामुळे नक्कीच आता तिथल्या हाताला काम मिळतोय. आणि गडचिरोली देखील आपण बघताय की नक्षलवाद जवळपास संपुष्टात आलाय आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेबांनी देखील सांगितले दोन हजार सव्वीस पर्यंत आपला देश नक्षलमुक्त करायचा. आता स्वतः मुख्यमंत्री गडचिरोली बघतायत, ते पालकमंत्री आहेत आणि म्हणून अशा अनेक वेळा मला धमक्या आल्या, पण या अशा धमक्यांना मी कधी भीक घातली नाही, धमक्यांना मी कधी घाबरलो नाही, घाबरणारही नाही.
उद्धव ठाकरे जालन्यात आज दहावीचा पेपर होता, दहावीचा पेपर फुटलेला आहे, काय सांगाल?
बोरा बोरा
त्याची चौकशी केली जाईल आणि आम्ही ठरवलंय कॅबिनेटमध्येच की कॉपी मुक्त महाराष्ट्र करण्याचा संकल्प आपल्या सरकारने घेतलेला आहे आणि ज्यामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल.
महिला
बोरा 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 समितीचा रिपोर्ट जो बोरा समितीच्या रिपोर्ट बद्दल आज माहिती केंद्र सरकारने दिली की असा रिपोर्ट आमच्या रेकॉर्डमध्ये नाही.
उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे
वारंवार महाराष्ट्राचे राजकारण.
त्याची मी माहिती घेतो.
सर, आज आज काही मोठे नेते, काही नगराध्यक्ष, काही नगरसेवक या ठिकाणी नागपुरात प्रवेश करतायत.
उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे आज ज्या पद्धतीने प्रवेश उद्धव ठाकरे
तुमचे होर्डिंग दे धक्का लागले, नेमके कोणाकोणाला धक्के देणार आहे विदर्भात?
जपान जपान जपानचा याला संदर्भ आहे, जपानचा संदर्भ आहे.
ने
ज्या पद्धतीनं तुम्ही ज्या पद्धतीनं रोज येत आहेत, धक्का देत आहेत, जपान झालाय उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे. हिरोशिमा हिरोशिमाचा बॉम्ब तुम्ही टाकला होता, उद्धव ठाकरे म्हणतायत जपान त्यांचा झाला, त्यांचा रोज भूकंपाचे धक्के बसतायत, त्यामुळे तुमचा बॉम्ब
तुम्हाला
तुम्ही नागपुरात कोणाला धक्के
हिरोशिमा.
धक्का देणार तुम्हाला धक्का देणार तुम्ही दिसणार पण नाही असं उद्धव ठाकरे म्हणाले.
देताय आज?
कसं आहे याच्यामध्ये काही लोक म्हणाले धक्का पुरुष झाले. खरं म्हणजे त्यांना या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांनी मजबूत धक्का देऊन कायमच्या घरी बसवलेला आहे. खरं म्हणजे बाळासाहेबांच्या विचाराला धक्का देणारे आणि बाळासाहेबांचा विचार सोडणारे किंबहुना पक्षातल्या चांगल्या लोकांना, त्यांची नावं मी घ्यायला गेलो तर खूप वेळ लागेल, पण जे चांगलं काम करणारे, पक्ष वाढवणारे लोक, त्यांना धक्का मारून बाहेर काढणारे जे पक्षाचे नेते आहेत त्यांना जनता धक्का दिल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे शिवसैनिक आमच्या सोबत येत आहेत आणि शिवसैनिक सोबत येत आहेत, एक विश्वास दाखवत आहेत आणि या विश्वासाला पात्र ठरण्याचं काम शिवसेना बाळासाहेबांच्या विचाराची, आनंद दिघे साहेबांच्या विचारांची शिवसेना काम करते आणि म्हणून एक शेअर बाजाराचं तुम्हाला मी सांगतो, शेअर बाजारमध्ये ज्या कंपनीचे शेअर त्याचे क्रेडिबिलिटी असते आणि विश्वास असतो ते शेअर लोक खरेदी करतात. किती बाजारामध्ये उलथापालथ झाली तरी ते शेअर खालीवर होत नाहीत, असे आमची शिवसेना आहे. आणि त्यामुळे या शिवसेनेवर लोक विश्वास ठेवतायत. खरं म्हणजे काम करणारी शिवसेना, बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाणारी शिवसेना, आनंद दिघे साहेबांचे विचार पुढे घेऊन जाणारी शिवसेना आणि विकासाला प्राधान्य देणारी शिवसेना. म्हणून अडीच वर्ष मी जे काम केलं, महायुती, मी, देवेंद्रजी, अजितदादा एक टीम बनून काम आम्ही केलं आणि त्याचा परिपाक जो आहे या विधानसभेत दिसतोय.
विधानसभा
नाशिक
सर, हिंदी में बताएं
निवडणुकीमध्ये
नाशिक आणि नाशिक रायगडचा तिढा कधी
कि आपने कहा
एक मिनिट यार.
सुटणार पालकमंत्री पदाचा?
लवकरच सुटेल तिढा.
सर, हिंदी में बताएं कि आपने कहा था सर,
नरेंद्र नरेंद्र महाराज म्हणाले, लाडकी बहीण योजनेचा विधानसभा निवडणुकीत इम्पॅक्ट नव्हता, तर साधू संतांनी संघाचे लोक घरोघरी गेले, त्याचा इम्पॅक्ट होता म्हणाले.
ज्या सवलती एस टी बसमध्ये दिलेल्या आहे त्याच्यामुळे एस टी तोट्यात जाता असं आता म्हण म्हणताय.
प्रताप सरनाईक म्हटले की मोफत स- सवलती दिल्यामुळे एसटी तोट्यात जाते, लाडक्या बहिणींची सवलत.
एस टी लाडक्या ब- मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, बंद होणार नाही. त्याचबरोबर एस टी मध्ये लाडक्या बहिणींना, महिलांना पन्नास टक्के सवलत दिलेली, ती सवलत बंद होणार नाही, बंद होणार नाही.
sir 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 Hindi में sir, एक हिंदी में
Narendra Maharaj म्हणाले, sir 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 Narendra sir sir Narendra
हाँ, अ, अ, क्या कहा पहले आपने कि मुझे हल्के में नहीं ले, ये तो मैंने पहले ही कहा है. जिन्होंने मुझे हल्के में लिया है, मैं एक कार्यकर्ता हूँ, सामान्य कार्यकर्ता हूँ, लेकिन बाला साहब और दिघे साहब का कार्यकर्ता हूँ, ये समझ के मुझे अ, सबने लेना चाहिए. और इसलिए जब हल्के में लिया तो दो हज़ार बाईस में टांगा पलटी कर दिया, सरकार को बदल दिया, आम लोगों के आ, मन की सरकार को हमने लाया वहां पर. और डबल इंजन की जो लोग चाहते थे, डबल इंजन की सरकार चली. और देखो, मैंने उस वक्त कहा था विधानसभा के पहले मेरे भाषण में कि मैं और देवेंद्र जी दो सौ से ज्यादा सीटें लाऊंगा, तो दो सौ बत्तीस सीट आई है. और इसलिए मुझे हल्के में मत लेना. ये इशारा जिनको समझना है वो समझ ले और मैं मेरा काम करते रहूंगा. रोज आरोप लगा रहे, रोज देखो महादजी शिंदे पुरस्कार मिला, पवार साहब ने पुरस्कार दिया. एक मराठी मानुस एक मराठी मानुस को एक पुरस्कार देता है, जो महापराक्रमी महादजी शिंदे, ये बहुत बड़े योद्धा थे, उनके नाम से महा महादजी शिंदे राष्ट्र गौरव पुरस्कार मेरे जैसे कार्यकर्ताओं को दिया गया. उस पर भी कितनी जलन हो गई, कितने जलोगे, कितने जलोगे, एक दिन तो जलकर खाक हो जाओगे. और इसलिए मैं कहता हूँ कि उस वक्त पवार साहब का भी अपमान किया, जिन्होंने उनको मुख्यमंत्री बनाया था, उनका भी अपमान किया, साहित्यिक लोगों को दलाल कहा, उनका भी अपमान किया, महादजी शिंदे जी उनके वंशजों का भी अपमान किया, मेरा तो अपमान छोड़ो. और उसमें अमित शाह जी का भी नाम जोड़ा गया, बोले ये पुरस्कार अमित शाह जी को है, क्यों? क्या ये सब चल रहा है? कभी तो सुधरने सुधरेंगे कि नहीं? और इसलिए मैं अभी भी कहता हूं, देखो, मुझे कितने भी आरोप लगाओ, कितनी भी गालियां दो, लेकिन जब तक ये पूरी जनता महाराष्ट्र के हमारे साथ है, तब तक मुझे कोई चिंता नहीं है.
नरेंद्र महाराज नरेंद्र महाराज म्हणाले, विधानसभा
रमजान रमजान रमजान
वो प्रस्ताव कोई आया नहीं है अभी हमारे पास.
विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजनेचा इम्पॅक्ट नव्हता, साधू संत आणि संघाचे लोक घरोघरी गेले, त्यामुळे
सुरेश धस ने कहा है, सुरेश धस.
सगळ्यांचा सगळ्यांचा इम्पॅक्ट सगळ्यांचा होता.
बदल घडला.
लाडकी बहीण, लाडके शेतकरी, लाडके तरुण, लाडके ज्येष्ठ, साधू संत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, सगळ्या सगळ्या लोकांनी काम केलं, साधू संतांनी केलं आणि त्यामध्ये नरेंद्र महाराजांचं देखील मोठं एक अधिष्ठान आहे. त्यांचे लोक देखील आमच्या महायुतीच्या पाठीशी होते. महायुतीला त्यांनी देखील सहकार्य केलं.
सर, सुरेश धस ने आरोप लगाया है कि धनंजय मुंडे.
अमित शहा तर दोन दिवस महाराष्ट्र दौऱ्यावर आहे. आज आज रात्री पुण्यात अमित शहा काही महायुतीची बैठक वगैरे होणार आहे, तुम्ही भेट देणार?
बैठक आहे उद्या. वेस्टर्न झोनल जी कमिटी आहे, काउन्सिल, त्याची बैठक आहे.